आज मी केलेले आहे झटपट असा नाश्त्याचा प्रकार. एक वाटी तांदळाच्या पिठापासून अगदी घरातल्यांना सगळ्यांना पुरेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा नाश्ता आहे. यामध्ये तेलाचा वापर जास्त होत नाही, अगदी 1 ते 2 चमचे तेलामध्ये हा नाश्ता व्यवस्थित असा तयार होतो. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी जरा जरी आवडली किंवा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भाकरी आपण बनवतो तेच तांदळाचं पीठ आहे, राशनच्या तांदळाचं पीठ आहे. तर हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ या भांड्यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी एकदम न ओतता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात गाठी होत नाहीत. पीठ व्यवस्थित भिजवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यामधल्या गाठी पूर्णतः मोडून काढलेल्या आहेत आणि आता पिठामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे. तर अगदी पातळ असं पीठ करायचं आहे. मी बरोबर 1 तांब्या पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. तर एक वाटी पिठासाठी 1 तांब्या पाणी पुरेसं होतं. भरपूर असं पातळ हे पीठ करावं लागतं. पीठ भिजवून झालेलं आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. तर आता इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत.
तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही भाज्या इथे घालू शकता. पण कोणतीही भाजी घालताना अगदी बारीक अशी कट करून घालायची. हे मी इथे गाजर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची घेतलेली. गाजर फक्त किसून घेतलेले आहे, बाकीचं सगळं अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. मी ह्या भाज्या घातलेल्या त्याच्यातील एखादी भाजी नसली तरी देखील चालेल. तर या भाज्या सगळ्या मी या बॅटरमध्ये घातलेल्या आहेत आणि हे परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता या बॅटरमध्ये चवीपुरतं बारीक मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी हे असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाज्या सगळ्या वरती आलेल्या आहेत आणि पाणी जे घातलेलं होतं ते सगळं असं वरती आलेलं आहे. तर बॅटर परत हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पीठ आहे ते तळाशी जाऊन बसतं. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता इकडे गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. पॅनला मी ब्रशच्या साहाय्याने असं तेल लावून घेतलेलं आहे. तर बॅटर आपण पॅनमध्ये घालायच्या आधी पॅन चांगला गरम झालेला असावा. तर पॅन चांगला गरम झालेला आहे. तर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि त्याच्यानंतर हे बॅटर आहे ते पॅनमध्ये अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. तर सगळीकडून बसते तितकं हे बॅटर सोडायचं आहे. तर आता परत मी गॅसची आच वाढवलेले आहे. मोठ्या आचेवरती एखाद मिनिटभर खालच्या साईडने हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. वरची बाजू अगदी अशी कोरडी झाली पाहिजे.
तर 1 मिनिटभर मोठ्या आचेवरती भाजून झाल्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे. मध्यम आचेवरती कडेनी हे व्यवस्थित असं याच्या कडा सुटल्या पाहिजे तोपर्यंत याला पलटवून घ्यायचं नाही. तर याच्या कडा व्यवस्थित अशा सुटलेल्या आहेत, तर त्याच्यानंतरच मी हे पलटवून घेतलेलं आहे. जवळजवळ 1.5 ते 2 मिनटं मला एक बाजू व्हायला लागलेली होती. तर परत हे पलटवून घेतल्यानंतर मी गॅसची आच मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती परत एखाद मिनिटभर खालच्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे 1 मिनिटभरानंतर आणि परत मी असं हे व्यवस्थित असं कोरडं होईपर्यंत हे भाजून घेणार आहे. तर अगदी कुरकुरीत असं हे तयार होतं खूप. पहिल्यांदा आपण बॅटर जेव्हा पॅनमध्ये घातलं तेव्हा अगदी हे जाड दिसत होतं, पण तुम्ही भाजल्यानंतर बघू शकता खूप पातळ आणि अगदी कुरकुरीत असं झालेलं आहे. याच्यात घातलेल्या भाज्यासुद्धा अगदी व्यवस्थित अशा शिजून निघतात किंवा भाजल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा त्याचा रंगही बदललेला आहे आणि अगदी असं कुरकुरीत पातळ असं झालेलं आहे. तर हे भाजून झालेलं आहे. मला व्हायला जवळजवळ 2.5 ते 3 मिनिटं लागलेली होती. हे अगदी आता परफेक्ट असं झालेलं आहे. तर मी हे आता काढून घेणार आहे. तर हा नाश्ता आहे तो खायला खूप छान लागतो. यासोबत चटणीचीही गरज पडत नाही, कारण आपण याच्यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. तर मस्त असा हा नाश्ता तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल आणि अगदी हेल्दी असा आहे. तर सर्व बॅटरचे मी अशा प्रकारे मसालेदार घावन करून घेणार आहे. तुम्ही याला मसालेदार घावन म्हटलं तरी देखील चालेल.
एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये जवळजवळ 7 ते 8 घावन झालेले होते. तर अशा प्रकारे मसालेदार घावन नक्की करून बघा. लहान मुलांना तर हे प्रचंड आवडतात आणि शक्यतो गरम असतानाच खायला द्यायचे. तर गरम असताना खूप कुरकुरीत टेस्टी लागतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.